नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Educational Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण वायू प्रदूषण या विषयावर मराठी निबंध पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. वायू प्रदूषण. वायू प्रदूषण ही सध्याच्या काळातील एक गंभीर आणि वाढती पर्यावरणीय समस्या आहे. वायू प्रदूषण म्हणजे वातावरणातील हानिकारक वायू, धूळ, कण आणि रासायनिक पदार्थांमुळे होणारे प्रदूषण म्हणजेच वायू प्रदूषण. हे प्रदूषण मानवाच्या आरोग्यासाठी आणि पर्यावरणासाठी अत्यंत धोकादायक ठरते आहे. वायू प्रदूषण अनेक कारणांमुळे होते.
कारखाने, वीज निर्मिती केंद्र आणि इतर उद्योगांमधून बाहेर पडणारे धूर आणि हानिकारक वायू हे प्रदूषणाचे मुख्य कारण आहे. वाहनांमधून बाहेर पडणारा धूर आणि कार्बन डायऑक्साईड वायू प्रदूषणामध्ये महत्त्वाची भूमिका बजावतात. कचरा जाळल्याने हवेत विषारी वायू आणि हानिकारक घटक मिसळून प्रदूषण वाढते. धूळ, वादळ यांसारख्या नैसर्गिक घटनांमुळे प्रदूषण वाढते. वायू प्रदूषणामुळे मानवाच्या आरोग्यावर आणि पर्यावरणावर गंभीर परिणाम होतात.
वायू प्रदूषणामुळे अस्थमा, दमा आणि इतर श्वसन विकार होण्याची शक्यता असते. तसेच हृदयविकार आणि रक्तदाब वाढण्याची शक्यता असते. वायू प्रदूषणामुळे ओझोन थराचे नुकसान व हवामान बदलासारख्या समस्या निर्माण होतात. वायू प्रदूषण ही एक गंभीर समस्या आहे, ज्यावर तातडीने उपाय करणे आवश्यक आहे. सरकारने, संस्थांनी व सामान्य नागरिकांनी एकत्र येऊन वायू प्रदूषण कमी करण्यासाठी उपाययोजना करणे आवश्यक आहे.
आपण आपल्या आजूबाजूला झाडे लावून, सार्वजनिक वाहतूक वापरून आणि कचरा व्यवस्थापनात मदत करून वायू प्रदूषण कमी करण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.